अहमदनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली. वनरक्षक पदाची लेखी परीक्षा उत्तीर्ण होऊन काही दिवसानंतर असलेल्या शारीरिक चाचणीसाठी मैदानावर धावण्याचा सराव करणाऱ्या पंचवीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाला आहे. संगमनेर शहरातील मनीषा दीपक कडणे वय पंचवीस असे मृत विवाहितेचे नाव असून गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या गोल्डन सिटी परिसरातील मैदानावर ही दुर्दैवी घटना घडली आहे. मनीषा या नेहमीप्रमाणे शुक्रवारी मैदानावर सरावासाठी आल्या होत्या. मैदानावर व्यवस्थित दोन राऊंड देखील मारल्या. त्यानंतर त्यांना त्रास जाणवू लागला. त्रास होत असल्याने त्या जागीच खाली बसल्या आणि जागेवरच कोसळल्या. मनीषा या खाली कोसळल्याचे लक्षात येताच तिथे असलेल्या नागरिकांनी त्यांना उपचारासाठी तातडीने हॉस्पिटलला दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मिळालेल्या माहितीनुसार मनीषा कडणे यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. शहरातील एका अकॅडमी अंतर्गत त्यांचा सराव सुरू होता. त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल केले होते, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. तालुक्यातील चंदनापुरी येथे शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मनीषा कडणे यांच्या मृत्यूप्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. विवाहितेच्या पश्चात लहान मुलगा, पती, सासू सासरे असा संपूर्ण परिवार आहे. गेल्या काही दिवसातच त्यांनी वन विभागाची परीक्षा उत्तीर्ण केली होती आणि येत्या काही दिवसातच ते वन अधिकारी होणार होते. मात्र त्यांचं वन अधिकारी होण्याचं स्वप्न अधुरंच राहिलं.